नमस्कार, ही कलिंगडची साले आहेत. कलिंगडची सालं पाटून त्याचा हिरवा भाग आपण चाकूच्या साहाय्याने कापून घेणार आहोत आणि सफेद भाग राहतो तो आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. खिसून घ्यायचा आहे तो भाग सफेदवाला आणि ग्रीनवाला भाग आपण चाकूने त्याला पील करणार आहोत. आता हे खिसणीने खिसून झाले की ह्याला खूप पाणी सुटते, मग ते पाणी आपण हाताने पिळून घेणार आहोत. पिळून घेऊन जे कलिंगडचे खिसलेले आहे ते आपण एका वाडग्यामध्ये काढून घ्यायचे आहे. वाडग्यामध्ये काढून झाले की नंतर त्याच्यामध्ये मिरची पावडर, हळद आणि मीठ आणि थोडासा ओवा हातावरती चोळून आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता मी थोडासा गरम मसाला टाकला आहे. गरम मसाल्याने थोडीशी टेस्ट येते. आणि जिरे टाकले आहेत, कोथिंबीर टाकली आहे कापलेली. आता ह्याच्यामध्ये बेसन टाकून आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. आता हे चांगलं पीठ मळून हे करून झाले की आपण ह्याचे कोफ्ते. आता ह्याच्यामध्ये मी पनीर टाकलं आहे. हे घरचं पनीर आहे, मी घरामध्येच बनवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पनीर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून नंतर हे कोफ्ते आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया. छान लागतात त्याचे कोफ्ते. तुम्हीही एकदा ट्राय करा. ॲज अ स्नॅक्स म्हणून पण आपण खाऊ शकतो. मस्त. ह्याच्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे, 2 छोटे कांदे आहेत, एक टोमॅटो आहे, 10-12 काजू घेतले आहेत. आता ह्या टरबूजच्या बिया आहेत, जिरे टाकले आहे याच्यात, हळद टाकली आहे आणि थोडीशी कोथिंबीर, तर हा मिरची पावडर टाकली आहे, जेवढं आपल्याला तिखट खाऊ शकतो तेवढी, आणि कोथिंबीर टाकून आपण वाटून घेणार आहोत. हे बघा कोफ्ते किती छान झाले आहेत. आता मी ही अर्धी शिमला मिर्च टाकली आहे. ज्या कढईमध्ये कोफ्ते तळले होते त्याच तेलामध्ये मी अर्धी शिमला मिरची आणि थोडीशी मिरची पावडर टाकली आहे.
आता मिरची पावडर टाकून झाली की आपण वाटून घेतलेला मसाला टाकूया. कलिंगडच्या सालामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, तर आपल्या शरीराला त्याचा खूप उपयोग होतो. आता मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडे पाणी टाकून ह्याच्यात घेऊया ग्रेव्हीमध्ये. आणि ह्याला मस्त तेल सुटूपर्यंत ह्याला आपण परतवून घेऊया मसाला. भजी बिजी आपण बनवतो तसेच मस्त हे कोफ्ते झाले आहेत. मुलं पण आवडीने खातात, मोठेही खातात, सगळ्यांसाठीच पौष्टिक. आता ह्याच्यामध्ये थोडेसे बटर टाकले आहे 1 चमचा आणि कसुरी मेथी टाकली आहे. हे बघा ग्रेव्ही आणि कोफ्ते किती छान दिसते आहे बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं आहे. तुम्हीही एकदा ट्राय करा आणि कशी वाटली मला कॉमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा पुरी सोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही आपण ही कोफ्ता करी खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा ट्राय करा. धन्यवाद.